मनोज जरांगे यांच्या सगळे सोयऱ्यांना कुणबी जातीचं प्रमाणपत्र देण्याच्या मागणीला संपूर्ण महाराष्ट्रातील ओबीसी व्हीजेएनटी समाजाकडून प्रचंड विरोध होतोय. खेड तालुक्यातील ओबीसी व्हीजेएनटी बांधवांकडून खेड तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. निवेदनामध्ये मनोज जरांगे यांच्या सगळे सोयरे यांना सरसकट कुणबी दाखला देण्याच्या मागणीला आमचा विरोध आहे असं देखील सांगण्यात आलंय.
खेड तालुका ओबीसी व्हीजेएनटी संघाच्या वतीने माननीय तहसीलदारांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि जे महाराष्ट्रामध्ये जे जरांगे पाटील आणि मराठा समाजाच्या वतीने जे शासनाला वेठीस धरण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे आणि तेरा तारखेचा अल्टिमेट दिला जातोय की मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश करून त्याप्रमाणे कार्यवाही शासनाने करावी आणि त्यासाठी जो जरांगे पाटलांनी शासनाला अल्टिमेट दिला आहे तर त्याच्यामध्ये आम्ही त्याच पद्धतीने आम्हाला सुद्धा सरकारला अल्टिमेट मोठ्या प्रमाणात देता येईल, परंतु लोकशाहीमध्ये आपण लोकशाही मार्गाचा अवलंब करून आपण जे आपलं आरक्षण आहे ते मिळवावं अशी आमची विनंती आहे. आणि त्याचबरोबर मराठा समाजाला आरक्षण मिळू नये ही आमची भूमिका नसून मराठ्याला मराठा समाजाला आरक्षण हे स्वतंत्र कोट्यातून मिळावं, ते ओबीसी आणि व्हीजेएनटी कोट्यातून दिले गेलं जाऊ नये ही अशी आमची भूमिका आहे.
मनोज जरांगे पाटील यांनी जे वक्तव्य केलेलं आहे की आमच्या त्या सगळे सोयऱ्यांच्या अधिसूचना दिले काढ काढण्यासाठी शासनावर दबाव आणत आहेत आणि त्या दबावाच्या अनुषंगाने शासन संविधानाच्या संविधानाच्या मार्फत जे प्रक्रिया करायला पाहिजे. आम्ही जे मागच्या वेळेला आम्ही स्वतः ओबीसी व्हीजेएनटीने मोठ्या प्रमाणात हरकती नोंदवलेल्या आहेत, त्या नोंदवलेल्या हरकतीचा पुढे कशा पद्धतीने अंमलबजावणी झाली किंवा नाही या संदर्भातली डाटा आम्हाला मिळालेला नाही. त्याचबरोबर आमच्या ज्या आमचे नेते आहेत ओबीसीचे भुजबळ साहेब यांच्यावरती जरांगे आणि त्यांचे जे मराठा नेते जे आरोप करत आहेत किंवा आक्षेपार्ह विधान करत आहेत त्याचा आम्ही त्यांचा आम्ही निषेध करत आहोत. त्याचबरोबर या महाराष्ट्रामध्ये जे ओबीसी व्हीजेएनटी आहे यांनी वेळोवेळी जे आम्हाला मार्गदर्शन करून जे तहसीलदारांना निवेदन देणं किंवा अशा पद्धतीने मोर्चे आंदोलनं करणं, वेळ आल्यास जर अशा पद्धतीचा ओबीसीच्या आरक्षणावर झाला ते मराठा समाज किंवा इतर लोकांकडून शासनाकडून येत असेल तर आम्ही जनतेने संपूर्ण ओबीसी समाज रस्त्यावरती आंदोलनाचा पर्याय घेऊ आणि आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.